नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता A V nine Express. मित्रांनो, आपल्याला आज देशातील दोन मुख्यमंत्र्यांची चर्चा करायची आहे. आता या मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ, या मुख्यमंत्र्यांचं सगळं वागणं, या मुख्यमंत्र्यांचं देशाप्रती प्रेम, या मुख्यमंत्र्यांचं स्वार्थी निस्वार्थी ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा चर्चा ओहोपोह आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये थोडक्यात करायचं आहे. आता एक मुख्यमंत्री आंदोलन स्वतःच्या हिमतीवर अतिशय लोकांमधून बग वेळेला स्वतःचं रक्त सांडून सुद्धा किंवा अतिशय मेहनत करून एका राज्याचं त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलेलं आहे. आणि दुसरा मुख्यमंत्री म्हणजे धोका देऊन कोणाच्या तरी पाठीमध्ये खंजीर खुपसून जनतेच्या मनात किंवा आपल्याच आदर्श कुणीतरी असेल अशा माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून या देशातील एका राज्याचं मुख्यमंत्रीपद मिळवले, त्यांचा पण एक वेगळा उद्देश आहे. आता आपल्याला चर्चा करायची आहे दोन मुख्यमंत्री, एक पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि दुसरे मुख्यमंत्री दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल. या दोन मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत आपल्याला चर्चा करायची. आता आपण दुसऱ्या मुख्यमंत्र्याची चर्चा पहिली करू. आता हे मंत्री अरविंद केजरीवाल खरं तर दोन हजार बारा मध्ये यांनी काँग्रेसच्या विरोधात जनलोकपाल हे आणण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये इंडिया अगेन्स्ट करप्शन या संस्थेच्या नावाखाली रामलीला मैदानावर जे काय आंदोलन सुरू केलं, देशाने यांना साथ दिली. यांचे आयकॉन सुरुवातीला अण्णा हजारे होते आणि अण्णा हजारे यांना नेहमी सांगत होते की आपल्याला राजकारणापासून दूर राहायचंय, राजकीय गोष्टी आपल्याला आपल्या आंदोलनामध्ये आणायच्या नाही, आपल्याला न कुठले पक्ष काढायचा न पार्टी काढायची किंवा आपल्याला कोणत्या पक्ष पार्टीला समर्थन पण करायचं नाही. आपलं आंदोलन फक्त जनसेवा, समाजाची सेवा किंवा देशातील तळागाळातील गोरगरिबांसाठी आपलं आंदोलन असायला पाहिजे.
लोकांच्या न्यायासाठी, लोकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आपलं आंदोलन पाहिजे, अशा पद्धतीची शिकवण अण्णा हजारेंनी केजरीवाल आणि केजरीवाल बरोबर असलेल्या लोकांना दिली होती. पण केजरीवालांनी अलगदपणे अण्णा हजारेंना बाजूला करून पक्ष काढला. मग तो पक्ष काढला, त्याच्यात त्या पक्षाला त्यांना बऱ्यापैकी जागा मिळाल्या. सुरुवातीला त्यांना पाच सात जागा कमी होत्या, आठ जागा कमी होत्या, काँग्रेसचा त्यांनी पाठिंबा घेऊन टाकला. खरं तर निर्लज्जपणे केजरीवाल यांनी ज्या शीला दीक्षितांवर, ज्या पंधरा वर्ष शीला दीक्षितांचं सरकार दिल्लीमध्ये होतं आणि शीला दीक्षितांचे भ्रष्टाचार काढणार, शीला दीक्षितांना जेलमध्ये टाकणार, दुनिया करणार या नावाखाली यांनी पक्ष पार्टी काढली आणि अठ्ठावीस जागांवर विजय मिळवला. आणि ज्यांच्या विरोधात अठ्ठावीस जागा मिळवल्या त्यांचे आठ आमदार निवडून आले, म्हणजे काँग्रेसचे आठ आमदार निवडून आले होते. आणि काँग्रेसचाच पाठिंबा घेऊन मुख्यमंत्री केजरीवाल यांनी शपथ घेतली. पण काहीतरी पन्नास बावन्न दिवसामध्ये केजरीवालांना राजीनामा द्यावा लागला, म्हणजे त्यांनी राजीनामा दिला आणि ते नंतर जनतेमध्ये गेले. आता नंतरच्या पुढच्या निवडणुकीमध्ये केजरीवालांना सत्तर पैकी सदुसष्ट जागा या दिल्लीच्या जनतेने निवडून दिल्या. पण जनतेसाठी केजरीवालांनी काहीच केलं नाही. फक्त फुकटच्या स्कीम, पाणी फुकट, वीज फुकट, दुनिया फुकट आणि मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराची दारं उघडी केली. प्रत्येक जण फक्त देशातील संपत्तीवर कसा डल्ला मारायचा हेच बघत होता. आता त्यामध्ये दारू घोटाळा असेल, शैक्षणिक गोष्टी, ह्या शाळा बांधल्या, त्या शाळा बांधल्या, काहीच केलं नाही. फक्त शाळांना रंगरंगोटी केली आणि दाखवलं की खूप आम्ही काही दुनियादारी केली. मोहल्ला क्लिनिक क्लिनिक खोलण्याच्या नावाखाली फक्त रंगरंगोटी केली, काहीच केलं नाही. मोठ्या प्रमाणामध्ये जनतेच्या पैशाची लूट केली. दारू घोटाळा, आता ज्या दारूवर पाच टक्क्याचा टॅक्स होता तिथं बारा टक्के करून अशा काही पद्धतीची पॉलिसी आणली की त्यामध्ये दारू विकणाऱ्याला पैसे मिळाले पाहिजे आणि त्या पैशातून यांची पार्टी मोठी झाली पाहिजे. करोडो रुपयाचा गफला केला. या सगळ्या कमिशन मधून गोव्याचं निवडणूक झालं. हे सगळं ट्रान्झॅक्शन आता जनतेसमोर आहे आणि यामध्ये या सगळ्या लोकांचे हात ओले झाले, भ्रष्ट झाले. उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया जेलमध्ये गेले.
खासदार संजय सिंग जेलमध्ये गेले आणि शेवटी नंबर लागला तो मुख्यमंत्री हे किंग पिन हे सुद्धा अक्षरशः दीड वर्ष जेलमध्ये होते. पण निर्लज्जतेचा कळस इतका काही यांनी मुख्यमंत्री पद जेलमध्ये गेले तरी सोडलं नाही. अक्षरशः जनतेचे काम झाले नाही. दिल्ली अक्षरशः त्राहिमाम त्राहिमाम करते. मध्यंतरी लोकांना पिण्याचं पाणी मिळत नव्हतं, आरोग्याच्या सगळ्या योजना बंद, विजेचे प्रॉब्लेम, लोकांचे प्रॉब्लेम, कुठलंच काम होत नाही. पण या माणसाने इतका निर्ढवलेला माणूस, भ्रष्टाचाराचा आरोप आपल्यावर होतोय, आपल्याला ईडी सीबीआय अटक करते, आपण दीड वर्षापासून जेलमध्ये, आपण आरोपावर आरोप झेलतोय, पण निर्लज्जपणे जेलमध्ये राहिले पण राजीनामा दिला नाही. आणि आता ह्या माणसाला जामीन मिळालाय, काही कंडिशनवर मिळालाय, कारण त्या कंडिशन अशा आहे की तुम्ही मुख्यमंत्री पदावर बसू शकत नाही, फाईलवर साईन करू शकत नाही, कुठला निर्णय घेऊ शकत नाही. म्हणजे एक प्रकारे केजरीवालांना सुप्रीम कोर्टाने सस्पेंड केले. फक्त तुम्ही घरात बसून पगार घ्या, तुम्ही काही काम करू नका, अशा पद्धतीची ऑर्डर आहे एक. मग आता यांना असं वाटतंय की आपण नाहीतरी असे बाहेर येऊन काम करू शकत नाही, त्यापेक्षा आपण आपला राजीनामा प्रोजेक्ट करा आणि या राजीनाम्याचं राजकीय भांडवल करू. कारण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये दिल्ली विधानसभेचं निवडणूक आहे आणि मग आपण शहीद व्हायचं, आपण पीडित व्हायचं. मी राजीनामा दिला, मी असं म्हणतोय की माझ्यावर आरोप केले, मी जेलमध्ये गेलो, जनतेच्या मी न्यायालयात जाणार आहे, जनतेने मला न्याय द्यावा आणि मग मी जर भ्रष्टाचार केला असेल तर मला मत देऊ नका, केला नसेल तर मला मत द्या, मग मी नंतर मुख्यमंत्री पदावर खुर्चीवर बसेल, तोपर्यंत बसणार नाही. खरं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा केजरीवाल अशा पद्धतीचे हे सगळे विधानं करून झाले. ज्या पद्धतीने समजा यांचे आरोप होते की मोदींनी मला जेलमध्ये टाकला, याचं उत्तर तुम्ही मतदान करून द्या, म्हणजे मला जेलमध्ये जाण्याची परिस्थिती येणार नाही. पण दिल्लीच्या या सगळ्या जनतेने केजरीवालांना त्यावेळेस मतांमधून जो कौल दिला तो अगदी स्पष्ट होता. सात पैकी एक जागा सुद्धा केजरीवालांना मिळाली नाही. सातशे सात सीट भारतीय जनता पार्टीला मिळाल्या. त्यामुळे केजरीवालांबरोबर दिल्लीची जनता नाही हे स्पष्ट झालंय. तेव्हा आता वेगळं काही केजरीवाल राजीनामा देऊन करणारे, मग तिथं वेगळं काही करणारे अशी परिस्थिती नाहीये. देशामधील अतिशय नालायक आणि भ्रष्ट कट्टर बेईमान, स्वतःलाच इमानदार वगैरे म्हणायचं, पण केजरीवालांसारखा भ्रष्ट माणूस या देशात दुसरा कोणी नाहीये, ही परिस्थिती आपल्याला सांगायची होती. आणि दुसरी देशातील पश्चिम बंगालमधील मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, खरं तर ममता बॅनर्जी सिंगूर म्हणा किंवा नंदीग्राम म्हणा या सगळ्या आंदोलनातून टाटा नॅनो या सगळ्या प्रकल्प येऊ नये किंवा त्यांना जागा देऊ नये किंवा कम्युनिस्टांच्या विरोधात आंदोलनं करून मग ज्योती बसू, बुद्धदेव असतील यांच्या विरोधात ममता बॅनर्जींनी संघर्ष केला. खरं तर काँग्रेसमध्ये होत्या, काँग्रेसमधून सुद्धा त्या बाहेर पडल्या, स्वतःचं रक्त सांडवलं आणि मुख्यमंत्री झाल्या. आज पंधरा वर्ष किंवा तेरा चौदा वर्षापासून पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आहे. पण ममता बॅनर्जींचा अहंकार सुद्धा सातव्या आसमानावर गेला. हे सगळे कम्युनिस्ट जे यांना फक्त यांचं राजकारण मारकाट, माफिया आणि मुस्लिम यांच्या अवतीभोवती जे फिरत होतं हे सगळेचे सगळे काँग्रेस झालं किंवा सी पी एम झालं, सी कम्युनिस्ट झालं, हे सगळे लोक ट्रान्सफर झाले ते ममता बॅनर्जीच्या टी एम सी मध्ये. आणि आज यांना ममता बॅनर्जी फक्त मुख्यमंत्री कशासाठी पाहिजे की यांचे कारनामे, काळे धंदे चालण्यासाठी. आणि ममता बॅनर्जींना हे सगळे लोक कशासाठी पाहिजे की फक्त सत्ता टिकवण्यासाठी. ममता बॅनर्जींची परिस्थिती आज अशी आहे की ममता बॅनर्जी एक माफिया तयार झाली की काय. या पश्चिम बंगालची परिस्थिती अतिशय नाजूक आहे. रोज बलात्कार होतात, रोज मर्डर होतात, रोज खून पडतात, गोरगरिबांचे, दलितांचे, आदिवाशांचे घर जाळली जातात. मग त्यामध्ये लहान मुलांचा सुद्धा विचार ममता बॅनर्जींच्या राज्यामध्ये होत नाही.
संदेशखालीचं प्रकरण पाहिलं असेल, गोरगरिबांच्या महिला ममता बॅनर्जींच्या नेत्यांच्या घरी आठ आठ दिवस बांधून ठेवलेल्या बंदिस्त करून त्यांच्यावर गँगरेप सारखे प्रकार सुद्धा आपण पश्चिम बंगालमध्ये पाहिले असतील. आणि ममता बॅनर्जी या नेत्यांना वाचवण्यासाठी अगदी या आरोपींना लपवण्याचं पाप सुद्धा करत होत्या. अशी वेळ एखाद्या महिला मुख्यमंत्र्यावर यावी, ज्या महिलांचं नेतृत्व पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी करतात त्यांना दिवसाढवळ्या महिलांवर अत्याचार होतात ही गोष्ट त्यांना समजत नाही. या कसल्या महिला आहे, गोरगरिबांच्या बायका आणि त्यांच्यावर होणारे अत्याचार, ही गोष्ट जर एखाद्या महिला मुख्यमंत्र्याला समजणार नसेल तर त्या मुख्यमंत्र्याचा त्या महिलांना फायदा काय? कुठलीही निवडणूक असो, मग ती ग्रामपंचायतीची असो, जिल्हा परिषदेची असो, महानगरपालिकेची असो किंवा विधानसभा लोकसभेची असो, पश्चिम बंगाल पश्चिम बंगालमध्ये व्हायलन्स, पश्चिम बंगालमध्ये दंगली प्रकार, मारामाऱ्या, लोकांची घरं जाळणे, जे उमेदवार असतील त्या उमेदवारांना रोज धमक्या देणं, रात्री त्यांना उठवणं, त्यांना मारकाट करणं, काही लोकांना अक्षरशः त्यांच्या घरापासून प्रवृत्त केलं जातं. छोट्या छोट्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे काही इलेक्शन आहेत त्यांच्या उमेदवारांना ते निवडून आले तर त्यांना त्यांना ग्रामपंचायतमध्ये सुद्धा जाण्याची मुभा नाही, परवानगी नाही. अशी परिस्थिती पश्चिम बंगालची आहे. आता तुम्ही महिनाभरापासून जे काही प्रकरण गाजले ते म्हणजे आरजीकर मेडिकल कॉलेजमधलं जे ट्रेनी डॉक्टरच्या वर जो काही गँगरेप झाला आणि त्यांची त्या महिलेची बालिकाची हत्या झाली, त्या ट्रेनी डॉक्टरची हत्या झाली आणि त्याच्यानंतर जो काही सगळा गुन्हा लपवण्याचं काम ममता बॅनर्जींच्या सरकारकडून झालं, पोलिसांकडून झालं किंवा ते आरजीकर मेडिकलमध्ये जे काही जो कोणी प्रमुख होता संदीप घोष, त्याने सगळं हे प्रकरण लपवण्याचं काम केलं, दातूर मातूर कारवाई केली. खरं तर चौदा पंधरा तास एफ आय आर सुद्धा दाखल केली नाही. चौदा पंधरा तास घरच्यांना त्या ट्रेनी डॉक्टरचा मयत झालेला मृतदेह सुद्धा दाखवला नाही. सुरुवातीला तर फोन करून सांगितलं की तुमच्या मुलीने आत्महत्या केली, नंतर मर्डर झाला, दुनिया झाली, गँगरेपचं सगळं लपवलं. नेमकं काय कारण आहे? पश्चिम बंगालमध्ये सीबीआयला अडचण करून ठेवलेली, कारण सीबीआय डायरेक्ट येऊ शकत नाही. हा सगळा टेम्पो किंवा लोक जेव्हा रस्त्यावर आले, डॉक्टरांचं आंदोलन चालू चालू झालं, मग डॉक्टर जेव्हा आंदोलनात स्पष्टपणे उतरले आणि मग सीबीआयला पाचारण केलं, हायकोर्टाने सीबीआयला हा तपास दिला. खरं तर ममता बॅनर्जींची इथं हार आहे, ममता बॅनर्जींचा इथं चेहरा काळा पडलाय. आज ममता बॅनर्जी काय दुनियादारीचे कायदे केले असतील त्याचा काही काडीचा उपयोग नाहीये. ममता बॅनर्जींनी एका ट्रेनी डॉक्टरच्या बाबतीत जो काही निर्णय घेतला आणि ती काही दाबादाबी करण्याचा प्रयत्न केला, हा देशातील मुख्यमंत्री किंवा महिला मुख्यमंत्रीला काळीमा फासण्याचं काम ममता बॅनर्जींनी केलं. आज ममता बॅनर्जी कोणाला घाबरत नव्हत्या असं आपण एक त्यांचं चित्र पाहत होतो की त्या कम्युनिस्टांना कधी घाबरल्या नाही, काँग्रेसला कधी घाबरल्या नाही, नरेंद्र मोदींना कधी घाबरल्या नाही, ना अमित शहाला कधी घाबरल्या. पण आज बाकी ममता बॅनर्जी पूर्णपणे घाबरलेले आहे आणि त्या घाबरले पश्चिम बंगालच्या जनतेला. कारण हे राजकीय आंदोलन नाहीये, हे उत्स्फूर्तरित्या डॉक्टरांनी आणि पश्चिम बंगालच्या नेत्यांनी ठरवलंय की आता पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींची हायगय नाही, आता काहीही करायला तयार आहे. तुम्ही म्हणाल असाल तर मी राजीनामा द्यायला तयार आहे, तुम्ही म्हणत असाल तर मी तमक करायला तयार आहे, तुम्ही म्हणत असाल तर मी लगेच सरेंडर करायला तयार आहे आणि मी फाशीच्या तख्तापर्यंत आरोपीला पोचवेल. या सगळ्या गोष्टी फक्त ममता बॅनर्जींना सतावतात. त्यांना माहिती आहे की पश्चिम बंगालची जनता अशी आहे की ती बोलणार नाही, पण त्यांच्या कृतीमधून नक्कीच जेव्हा केव्हा विधानसभेची निवडणूक येईल त्यावेळेस ममता बॅनर्जींना दाखवून दिलं जाईल. तीच परिस्थिती केजरीवालांची आहे. हे दोन्ही उप मुख्यमंत्री, मग दिल्लीचे मुख्यमंत्री असेल किंवा पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी असेल, हे दोन्ही मुख्यमंत्री जनतेच्या नजरेतून उतरलेले.
आणि हे आता सांगण्याची किंवा कोणी ज्योतिषांनी सांगण्याची काही गरज नाही, एवढंच स्पष्ट करायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.